1848 साली इंग्रजांनी सातारा येथील छत्रपतीच्या गादीवर कब्जा केला आणि मराठी साम्राज्याचा अस्त झाला. तिथून पुढे ईस्ट इंडिया कंपनीचा कारभार सुरू झाला. एकीकडे देश पारतंत्र्यात गेला आणि दुसरीकडे पुढच्या 6च वर्षात विटा नगरीला स्थानिक स्वराज्य लाभले. 30 मार्च 1854 साली विटे पालिकेची स्थापना झाली, तर 1885 साली विटा पालिकेला मतदानाचा आणि आपले प्रतिनिधी निवडून देण्याचा हक्क मिळाला. गावाभोवती 3 तट होते, वेशी होते आणि वेशींना दरवाजेही होते. नगरपालिकेचा कारभार पाहण्यासाठी तत्कालीन इंग्रज सरकारने ग्रामस्थांपैकी 3 पंच नेमले होते, तर अध्यक्ष म्हणून जिल्हाधिकारी यांची नेमणूक केली होती. त्याकाळी पालिकेच्या उत्पन्नाच्या बाबी म्हणजे व्यापारी, जकात, छापा आणि तपकीर या उत्पन्नाच्या बाबींचाही लिलाव सरकारने दिला होता. त्यामुळे एका अर्थाने या नगरीला इंग्रजांच्या काळातही स्वातंत्र्य होते. सन 1884च्या कायद्यानुसार पालिकेची पंच कमिटी नेमण्यासाठी काही विशिष्ट लोकांना मताधिकार देण्यात आला. त्यावेळी लोकनियुक्त आणि सरकारनियुक्त असे समसमान सभासद पालिकेत बसू लागले. अध्यक्ष मात्र जिल्हाधिकारीच होते. विटा पालिकेला मतदानाचा व आपले प्रतिनिधी निवडून देण्याचा हक्क 1885 साली मिळाला. त्यावेळी लोकनियुक्त आणि सरकारनियुक्त प्रत्येकी 6-6 सदस्य पंच कमिटीत होते. पहिल्या निवडणुकीत श्रीधर विष्णू रानडे, वामन श्रीधर फाटक वकील, गोपाल केशव लिमये, मनोहर रामशेठ पुणेकर, नारो बळवंत लंबे व रामजी पाटलोजी पाटील हे लोकनियुक्त सभासद निवडून आले. तर सरकारी सभासद म्हणून रावसो मामलेदार, चीफ कॉन्स्टेबल केशव गणेश करमरकर, नारायण विष्णू बापट, मयाराम खुशालचंद गुजर व गणेश रघुनाथ जोगळेकर यांची नियुक्ती करण्यात आली. 15 ऑगस्ट 1885च्या जनरल मीटिंगमध्ये निवडणुकीबाबत जी कामे झाली त्यामध्ये प्रेसिडेंटची जागा पूर्वीप्रमाणे जिल्हा कलेक्टरकडेच कायम राहिल्याने या जागेची निवड झाली नाही. व्हाईस प्रेसिडेंट निवडण्याचा अधिकार जनरल बॉडीला मिळाल्याने यावेळी वामन श्रीधर फाटक वकील यांना व्हाईस प्रेसिडेंट म्हणून निवडण्यात आले. दिनांक 23 जानेवारी 1886च्या जनरल मीटिंगने मॅनेजिंग कमिटी व चेअरमन यांची निवड केली. नवीन कायद्याप्रमाणे हा अधिकार नगरपालिकेला मिळाला आणि त्यावेळेपासून नगरपालिकेचा कारभार सुरू झाला. या कारभाराचे स्वरूप लोकशाही प्रधान असे नव्हते, तरी लोकशाहीच्या कारभाराच्या तत्वाला मात्र मान देण्यात आलेला होता. कारण सरकारच्या 1883 व 1884च्या सुधारणांप्रमाणे प्रेसिडेंटचा अधिकार कलेक्टरकडे होता व तो तसाच कायम होता. लोकांनी केवळ 6 सभासद निवडायचे आणि 6 सदस्य सरकारने नेमावायचे असे होते. व्हाईस प्रेसिडेंट, मॅनेजिंग कमिटी व तिचे चेअरमन सभासदांनी निवडायचे असे या नवीन सुधारणेचे स्वरूप होते. यासह 21 वर्षावरील वयाच्या सर्व स्त्री पुरुषांना मत देण्याचा अधिकार मिळाला. मात्र मतदार यादी प्रसिद्ध होण्यापूर्वी निदान 6 महिने तरी नगरपालिकेच्या हद्दीत त्यांचे नागरिकत्व असले पाहिजे, म्हणजे तो 6 महिने नगरपालिकेचा रहिवासी असला पाहिजे. तसेच मतदाराने एकाच वॉर्डात मत दिले पाहिजे व ते एकाच उमेदवारास दिले पाहिजे. स्त्रियांना मुखत्यारामार्फत मत देण्याचा अधिकार होता.